मित्रांनो बघून घ्या, नळेगावच्या बैल बाजारामध्ये अशा प्रकारचे बैल कामाला लावून दिले जातात. जोड आपल्यावाला आहे का? जोड तुमच्यावाला आहे म्हणलं? काय सांगायत किंमत जोडीची? कितला दिले अलीकडं? बरं, पलीकडलेच काय सांगायचे? किती? एकोणसत्तरच का? बरं, दाताला कसे दोन्ही आता? दोन दोन झालेत का? मित्रांनो बघून घ्या, दाताला दोन दोन दात आहेत. हा, आपलं गाव कोणतं? जोगाळा. मोबाईल नंबर आहे का आपल्याकडे? सांगा ना. पोराकडे का? ठीक आहे, सांगा बरं. पाठ असेल तर सांगा ना. नाही का? बरं, सांगा. शहाण्णव सदतीस एकसष्ट बहात्तर एकोणसत्तर. ठीक आहे. कामाला यायला चांगला आहे जोड? कामाला चांगला आहे का जोड? बरं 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 पूर्ण गरीब, पूर्ण गॅरंटीची. बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, सारखा जोड आहे, पूर्ण गॅरंटीचा आहे. कोण्या गावची तो बैल?
बैल इथलेच इथं.
बरं बरं बरं. काय सांगा जोडीची किंमत?
त्यांचे एक साठ.
एक साठ. दाताला कसे दाता?
चार चार एक.
चार चार. हां, कामाला कसं आहे बरं जोड?
फल्लो घ्या भरून.
बरं बरं. मार्के कसे काय काय? गरीब गरीब आहेत ना?
गरीब गरीब धरून बघा की.
बरं बरं. फुल गॅरंटी कामाची, मारण्याची?
हा, कामाची, मारायची, खायची समजत.
बरं, सगळीच गॅरंटी राहील. हे ऐकल घ्यायची
एकलग्याचे ब्याण्णव हजार.
ब्याण्णव हजार. हे कसं आहे दाताला?
दोन आहे.
दोन आहे का? कामाला लावलेलं काही?
बरोबर.
बरं बरं. पलीकडे याची पासष्ट हजार सांगायचे का?
त्याचे पासष्ट हजार.
बरं, आपला नंबर सांगा ना, मोबाईल नंबर.
नव्वद एकोणपन्नास चोपन्न एक्केचाळीस
नव्वद एकोणपन्नास चोपन्न एक्केचाळीस दहा. आपलं नाव काय?
विश्वनाथ तोंडारे.
ठीक आहे. मित्रांनो बघून घ्या, लाल बांडा एक आहे, काळ्या कलरमधला एक हात बघून घ्या. टॉप क्वालिटीमधला जोड आहे मित्रांनो. मित्रांनो बघून घ्या, लाल बांडा कलरचा जोड आहे, मोठ्या मापाचा जबरदस्त असा जोड आहे. महताब शेख यांच्यावाला हा जोड आहे. दाताला कशी ती आता? सहा सात का? बरं बरं. कामाला ह्याला कसं आहे जोड?
नंबर एक कामाला.
नंबर एक ना?
हा, आऊत लावून घ्या.
बरं, मारण्याची गॅरंटी आहे?
फुल एकदम गरीब, काही अडचण नाही, काहीच नाही, केस बरोबर नाही.
बैलाला कुठं बट्टा काय? काय नाही ना? काय सांगायचं जोडीची किंमत?
तीन अकरा.
तीन लाख अकरा हजार सांगायली तर. बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, लाल बांड्या कलरमधला जोड आहे, तीन लाख अकरा हजार किंमत सांगायली तर. टॉप क्वालिटीमधला जोड आहे, मागून पुढून बघून घ्या.
का करायचं तिला जोडलं.
फुल तयारीवरचा जोड आहे मित्रांनो, बघून घ्या.
नंबर सांगा सांगा मोबाईल नंबर.
त्र्याण्णव सत्तर शहात्तर त्र्याण्णव पंच्याहत्तर.
त्र्याण्णव सत्तर शहात्तर त्र्याण्णव पंच्याहत्तर. ठीक आहे. बरं बरं बरं. कर्नाटकचे. नाव काय आपलं?
शकील.
बरं, कर्नाटकचे का?
हा.
बरं बरं. कोणता महाग आहे जोड? बरं बरं.
भांडे लाल भांडे.
हे लाल भांडेच महाग आहेत का? बरं बरं बरं.
दीड लाखला मागितलं.
असं का? बरं बरं बरं.
दीड लाखला
हां हां.
द्या म्हणो.
बरं बरं बरं. जोड कसा आहे दाताला? दाताला कशी ती आहेत का?
जातात आ जातात
काय सांगायचं जोडीची किंमत?
एकवीस.
एकवीस सांगायली का? कामाला कशी आहेत बैल?
हा
कामाला कशी आहेत म्हणलं? मारण्याची गॅरंटी राहील का बैलाची?
हा काहीच नाही, मारीत नाही, काही नाही.
मारण्याची गॅरंटी राहील? गरीब आहेत बैल?
गरीब कासिंग काढल्यानंतरच करायचं.
बरं बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, वानेरा कलरमधला जोड आहे देवणी.
बकळ एकतीस सांगला तर मग एकवीस सांगायला, एकवीस सांगायला
एक तीस सांगायला तर कमी जास्त करतील ना? बरं बरं. किमतीत होतील ना कमी जास्त पण सौद्याला?
पाच पाच हजाराची आयडिया तुम्ही कोण द्या म्हणून बाज दलालाला एकतीस सांगतो.
बरं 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 बरं. आपला नंबर आहे का? Mobile number? गाव कोणतं म्हणजे आपलं?
दिग्रस
दिग्रस. तालुका जिल्हा कोणता आपला?
उदगीर.
उदगीरचे का? बरं बरं, ठीक आहे. एकच आहे का जोड आहे?
हा
ठीक आहे. का कितला दिलं ते अलीकडं?
बहात्तरला इकडं
बहात्तर लागले का? आणि पलीकडलं त्याची काय सांगायली तर?
ते काय सांगायला होता.
बरं बरं. याची काय सांगायचं एकाची?
ह्या आलेला पंच्याहत्तर.
हां, पंच्याहत्तर. कामाला कसं आहे?
नंबर लावून घ्या की.
बरं बरं. गरीब आहे का?
गरीब हो, लेकरांना धर घ्या, घेऊ नका.
मोबाईल नंबर सांगा ना आपला.
हा,
नंबर सांगा ना एकदा, मोबाईल नंबर सांगा.
ब्याऐंशी सदतीस
ब्याऐंशी सदतीस
चौऱ्याण्णव झिरो पाच सतरा.
चौऱ्याण्णव झिरो पाच सतरा. नाव काय आपलं?
जीवन कोळेकर.
ठीक आहे. एकच आहे का जोड आपला?
दोन होते की इकडे आता.
बरं बरं, ठीक. बरं. गोऱ्याच काय सांगलो या?
त्याचे पंचेचाळीस.
पंचेचाळीस. काय वयाचं आहे? वय काय?
बारा चौदा महिने.
चौदा महिन्याचे का?
हां.
ह्या जोडीची
ह्या जोडीचे नव्वद.
नव्वद हजार. दाताला कसे ते?
हे आले आता.
दोन्ही आहेत. पलीकडं आपलाच आहे का?
हा, आपलाच आहे ते.
त्याची काय सांगायली?
पंचावन्न.
पंचावन्न हजार सांगा. दाताला कसं आहे ते?
चार आहे.
ते बसलेलं त्याची काय सांगायली?
सहा आहे ती. त्याचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. बरं. कामाची मारण्याची पूर्ण गॅरंटी आहे का बैलाची?
हा, पूर्ण गॅरंटी.
बरं.
घे काय.
आपला मोबाईल नंबर सांगा ना मामा.
एक इकलं हे. नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट चौदा तेवीस सहासष्ट.
मोबाईल नंबर सांगा. सत्त्याण्णव त्रेसष्ट चौदा तेवीस सहासष्ट. दर बाजारी असतात का आपल्याकडं?
हो.
नाव काय आपलं?
नरसिंग काळे.
ठीक आहे. मित्रांनो बघून घ्या, एक खिल्लार बैल आहे.